तर सुप्रभात. तर आपली आत्ता सकाळ झाली, तर वाजले 7:15. तर आज आहे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी. तर आज आहे, उद्या आहे गुढीपाडवा. त्यामुळे आज सर्व महाराष्ट्रात आणि एक दोन ठिकाणी, म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये पण एक दोन ठिकाणी गुढीपाडवे सेलिब्रेट केली जाते. तिकडं वेगळं नाव आहे, पण आज आहे गुढीपाडव्याच्या आधी उद्या गुढीपाडवा आज आहे. त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला भरपूर तयारी करायची. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये जय शिवराय भावांना. तर आजच्या एक नवीन सुप्रभात. तर खतरनाक ब्लॉग होणार आहेत आपले एकदम. तर आपली सकाळ झालेली आहे. तर आता आपण पहिले काम करूया, तर आपण डबे लावूया. फर्स्ट सकाळ झाली, डबे लावूया. डबे आहेत समोर, लावूया. त्यानंतर आपल्याला मोकळे डबे आणायला जायचे. तर हे आपले मोकळे डबे आहेत. तर हे मोकळे डबे लावून घेऊया पटाक दिशेने.
तर आता पहिलं काम आहे आपल्याला डबे आणायचे. तर मोकळे डबे, रात्रीचे डबे, ते डबे घेऊन येऊ पहिले सर्वप्रथम. तर आपली आता गाडीवर जाऊया. ही गाडी तुम्ही वाकडी केली आपली. तर डबे घेऊन येऊया. तर आज आहे, तर आपल्याला आज गुढीपाडव्याची तयारी करायची. तर उद्या गुढीपाडवा आहे. तर चालेल. तर आता आपण चाललो मित्रांनो डबे आणायला. तर डबे आणूया. त्याच्या आधी किराणाच्या दुकानात जायचं, आपल्याला डाळ आणायची, डाळ आणूया. तर आता जाऊया पटाक दिशेने दुकानात. त्यानंतर मोकळे डबे घेऊ. तर आज आहे गुढीपाडव्याची, म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी तयारी करायची. तुम्हाला आजचं मार्केट पण दाखवणार. तर आजच्या काय म्हणजे त्याला ते गाठ्या म्हणतात, गाठ्या. तर ते गुढीपाडव्याला गाठ्या उभारतात, बांबू बिंबू सगळं विकायला आलं. तर तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या इथं फुल मार्केट आलेलं आहे, असं भरलेलं आहे सर्व. उद्याच्या तयारीसाठी अख्खं मार्केट गजलेलं आहे. खतरनाक. उद्या आपला मराठी वर्ष, नवीन वर्ष चालू होत आहे. तर त्यामुळं अख्खी बाजारपेठ फुललेली आहे. तर आपण तुम्हाला सर्व दाखवणार आहे आजचं. तर पुढं पुढं बघत राहा ब्लॉगमध्ये. तर आता पहिला आपण जाऊयात दुकानात, मग तिथनं पुढं. तर गाडी पण धुतली, जरा पाणी टाकलं, दुपारी पाणी आलं. हे आपले डबे. नाही भाकरी. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी. तर त्यामुळं आमच्या इथं सर्व गुढीपाडव्याची तयारी, माणसं एकच गडबड चालली सगळीकडे, बघू शकता तुम्ही.